मध्यन्तर आपण काम करायला पुण्याहून साधारणपणे दोनशे किलोमीटर लांब गेलो होतो. आपल्या हातात पण काम होतं, पण कस्टमर परिचित होते, दहा पंधरा वर्ष वर्षापासूनचे आपले व्यावसायिक संबंध होते, त्यामुळे आपण त्यांना पेमेंटच्या अगोदर मागणी केली नाही. तसं आमचा नियम आहे की आम्ही शंभर टक्के पेमेंट घेऊनच साईटवरती काम करायला जातो. पण हे कस्टमर चांगले असल्यामुळे आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि ते पण म्हटले की काम झाल्यानंतर तुम्हाला त्वरित पेमेंट मिळून जाईल. त्यानुसार आपण दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता साईटवरती पोहोचलो. आठपर्यंत सर्व काम आटपलं आणि त्यानंतर त्यांचा फोन केला की सर काम झाले. त्यांनी येतो येतो करून एक तास लावला आणि त्यानंतर एका तासाने ते आले. पाऊस पण पडत होता, एक तास आमचा वाया घालवला. त्यानंतर आले आणि ऐंशी टक्केच रक्कम दिली, बाकीचं रक्कम एका दिवसभरात तुम्हाला पाठवतो. म्हटलं ठीक आहे सर, कारण परिचित असल्यामुळे जास्त काय मी पाठपुरावा केला नाही. त्यानंतर सतत मी त्यांचा पंधरा दिवस पाठपुरावा करत होतो, सर काय झालं, पेमेंट पाठवा, व्हॉट्सअपला, मॅसेजला, टेक्स्ट मॅसेजला, आणि ते काय रिस्पॉन्स द्यायचे बंद झाले. दोन तीन दिवस दिला, परत काय रिस्पॉन्सच दिला नाही. मग त्यानंतर त्यांचा पंधरा दिवसांनी मला फोन आला की कदम पेमेंट आलं, पेमेंट करायचं आहे. आणि हे जो त्यांनी माझा रिस्पॉन्स दिला नव्हता, मी त्यांना सगळा राग व्यक्त केला की सर तुमचं पेमेंट पाठवलं नाही तुम्ही, असं तसं ओरडलो. तर त्यांनी रागारागानं फोनच कट केला. आणि त्यानंतर मग मलाच बोलू लागले, व्हॉट्सअपला बोलू लागले मॅसेजला की मी इतरत्र रेटची चौकशी केलेली आहे आणि तुम्हाला जे मी ऐंशी टक्के पेमेंट केलेलं आहे ते बरोबर आहे, त्याच्यावरती काय मी तुम्हाला पैसे देणार नाही आणि हे माझं निम्म्यामध्ये काम होतं आहे. म्हटलं सर असं नाही चालत, म्हटलं हा व्यवहार नाही, म्हटलं तुम्ही काम करायच्या अगोदर दहा ठिकाणी चौकशी करा, हा तो तुमचा नैतिक अधिकार आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण काम झाल्यानंतर ठरवायचं एक आणि द्यायचं एक आणि परत पलटी मारायचं, हा व्यवसाय असा होत नसतो. कारण ती व्यक्ती पण खूप मोठी होती, त्या व्यक्तीचा पाच सहा कोटीचा टर्नओव्हर होता आणि परिचित व्यक्ती जर आपल्याला असं फसवत असेल तर विश्वास ठेवायचा कोणावरती? आपण म्हणतो जाऊ दे कस्टमर परिचित आहे, आपल्याला पेमेंट दिलं वगैरे देईल, पण अशी लोकांच्यामुळे व्यवसाय करताना खूप जपून करावं लागतं. पण आमची पॉलिसीच आहे शंभर टक्के पेमेंट केल्याशिवाय कामच करायचं नाही. पण म्हटलं जाऊ दे, ग्राहक आपले परिचित असल्यामुळे आपण त्यांना जास्त पाठपुरावा करण्यात अर्थ नाही. सतत मी त्यांचा व्हॉट्सअपला, टेक्स्ट मेसेजला, कॉलिंगला पाठपुरावा करत होतो. पण त्यांनी एकदा म्हणायला होतं कदम अडचण आहे, पंधरा दिवस थांबा, मी तुमचं पेमेंट करतो. का परिचित असल्यामुळे थोडा विश्वाससुद्धा ठेवला असता. पण प्रतिसाद न देणं, टाळाटाळ करणं, दुर्लक्ष करणं, ह्या गोष्टी एक व्यावसायिक म्हणून ती पट मला पटल्या नाही आणि मला ते आवडलं पण नाही. म्हणून त्यांना म्हटलं की साहेब मला काय आवडलं नाही आणि हे जे तुम्ही माझ्यासोबत वागले की ठरवले आणि आता म्हणताय की मी वरचे पैसे वीस टक्के देणार नाही, ऐंशी टक्केमध्ये तुम्ही ॲडजस्ट करायचं. आणि त्यांनी दुसरी टक्के चौकशी केली होती, ते कस्टमर काय देतं आहे काय नाही याची शहानिशा न करता फक्त किंमत बघितली आणि मला सांगितले की एवढ्या एवढ्यामध्ये माझं काम करून होतं आहे. मुळात कसं असतं, काचेमध्ये प्रकार असतात, साधी काच, ओरिजिनल काच, लॅमिनेट काच, आणि कुणीही कसाही रेट देतं, कस्टमरला पारदर्शकपणे सांगत नाही की साहेब ही ही काच येणार, आम्ही तसं सांगतो. आणि कस्टमर काय बघतं, फक्त रक्कम बघतं आणि त्यानुसार आपल्याला बोलतं. पण हे चुकीचं आहे मुळात. तुम्ही कस्टमर म्हणून.